नमस्कार मंडळी. सध्याच्या काळामध्ये अनेक शारीरिक आजार, मानसिक आजार, आरोग्य समस्या यांनी अक्षरशः थैमान मांडलेलं आहे, ते आपल्याला माहिती आहे. त्याच्यामध्ये शारीरिक आरोग्याचं जर बोलायचं झालं, पॅरालिसिस, हृदयविकार, बीपी, डायबिटीज, कॅन्सर, किडनीचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, आर्थरायटिस, पार्किन्सन, मणक्याचे आजार, डोक्याचे मेंदूचे आजार, पोटाच्या समस्या, पचनाच्या समस्या, लिव्हरच्या समस्या, स्किन प्रॉब्लेम, त्वचा विकार, वंध्यत्व म्हणजे मुलं न होणे, डोळ्यांचे विकार किंवा वजनाच्या काही समस्या, तसंच वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक आजार, त्यामध्ये रात्री झोप न येणे, चिंता, ताणतणाव, अतिविचार, नकारात्मक विचार, डिप्रेशन, इतर अनेक प्रकारचे मानसिक आजार. तर आपण बघतो की प्रत्येक व्यक्ती, ज्या व्यक्तीला समस्या आहे तो व्यक्ती स्वतः किंवा त्याच्या कुटुंबातले लोक त्यांच्या आरोग्य समस्या दूर करण्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न सातत्याने करतच असतात. तरी सुद्धा बऱ्याच लोकांचे अनेक आजार, आरोग्य समस्या संपूर्णपणे व कधीच दूर का होत नाहीत? त्याचं कारण म्हणजे काय? दुर्दैवाने जास्तीत जास्त लोकांना फक्त दोनच गोष्टी माहिती असतात. त्या म्हणजे काय, की आपल्या स्वतःच्या किंवा इतर कुटुंबामध्ये कोणाला काय आरोग्याच्या समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाणे किंवा डॉक्टरांकडे जाणे आणि उपचार करणे, आणि ते उपचार करण्यासाठी आवश्यक असलेला पैसा जमवणे. आणि जर आपल्याला सुद्धा फक्त या दोनच गोष्टी माहिती असतील तर मग आपल्या आरोग्य समस्या दूर होणं थोडं अवघड आहे. परंतु आपल्यासाठी खुशखबर आहे, कोणत्याही प्रकारच्या शारीरिक आजार, मानसिक आजार 100% ठीक होऊ शकतात. आणि त्यासाठी आपल्याला मदत कोण करणार हे आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे. आपल्याला उपचाराव्यतिरिक्त जी मदत करू शकते, ज्या गोष्टींची आपल्याला उपचाराव्यतिरिक्त मदत होऊ शकते ती म्हणजे आपल्या आतमध्ये असलेल्या शक्तीची. तर ती शक्ती आपल्या विचारांमध्ये आहे, आपल्या मेंदूमध्ये आहे, आपल्या अंतर्मनामध्ये आहे. तसंच त्याच्या पलीकडे पण जी शक्ती असते की ज्याला आपण ईश्वर म्हणतो, निसर्ग म्हणतो, तर त्या शक्तीचीही मदत घेता येते. आपलं मन अनंत शक्ती आणि सामर्थ्याचं भांडार आहे. आणि आपण अनेकदा ऐकलेलं असतं किंवा काही वाचलेल्या असतात गोष्टी की आपल्या मनामध्ये खूप मोठी शक्ती आहे. तर परंतु जोपर्यंत आपल्याला त्याचा काही पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं खरं वाटत नाही किंवा त्याचा विश्वास पटत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण काही उदाहरणं बघणार आहोत.
पहिलं उदाहरण आहे जैन संत मुनी विराग सागरजी यांनी जानेवारी 2023 ते जून 2023 या जवळपास 6 महिन्याचा कालावधी, 171 दिवसांच्या कालावधीमध्ये रोज फक्त अर्धा लिटर पाणी पिऊन काही न खाता 171 दिवसांचा उपवास केलेला आहे, आपल्या मनाच्या शक्तीचा वापर करून. दुसरं उदाहरण आहे 1960च्या एकाच ऑलिम्पिकमध्ये एका मुलीनं 3 सुवर्णपदकं जिंकलेली आहेत आणि त्या मुलीला लहानपणी निमोनिया, स्कारलेट फिवर असे आजार झाले होते आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की ही मुलगी कधीही चालू शकणार नाही. तिसरं उदाहरण आहे की पुण्यामध्ये एक व्यक्ती होता आणि कुठलीही शक्यता नव्हती की तो बरा होऊ शकतो उपचारांच्या माध्यमातून, डॉक्टरांना सुद्धा गॅरंटी नव्हती. तर अशा अवस्थेमधून तो व्यक्ती पूर्णपणे 100% बरा झाला. म्हणजे उपचाराव्यतिरिक्त काही ना काहीतरी गोष्टी अशा असतात की त्या जर केल्या एखाद्या व्यक्तीने तर तो 100% ठीक होऊ शकतो, कोणताही व्यक्ती. एक महिला होती, तिला 6 महिन्यांचं आयुष्य आहे असं सांगण्यात आलं होतं, परंतु त्या महिलेने मनावरती घेतलं आणि उपचारासोबत अशा काही गोष्टी केल्या की ती महिला पुढं 3 आठवड्यामध्ये म्हणजे 21 दिवसामध्ये 100% ठीक झाली. पाचवं उदाहरण एकदम जबरदस्त आहे. मॉरिस गुडमॅन नावाचे व्यक्ती की ज्यांची स्टोरी आपल्याला युट्यूब किंवा गुगलवरती पण बघायला मिळेल. त्यांचा विमानाचा जबरदस्त अपघात झाला होता आणि डॉक्टरांनी आणि त्यांच्या शरीर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हा व्यक्ती फक्त डोळ्यांनी बघू शकतो आणि ऐकू शकतो, त्याला त्याचे शरीर सुद्धा हलवता येणार नाही, श्वास सुद्धा घेता येत नव्हता. आणि डॉक्टरांनी काय सांगितलं हे सुद्धा त्या व्यक्तीला माहिती होतं, तरी सुद्धा तो व्यक्ती काही महिन्यांमध्ये परत पहिल्यासारखा नॉर्मल झाला. ही घटना 1981 मध्ये घडली होती, जवळपास 40 वर्षापूर्वी, आणि हा व्यक्ती अजूनही जिवंत आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. कुणाला दृष्टी गेली होती, कुठलीही शक्यता नसताना किंवा कुठेही उपचार नसताना दृष्टी परत आलेली आहे. अनेक लोकांनी असं पण केलेलं आहे की त्यांना स्वतःला काही समस्या नव्हत्या, परंतु त्यांचे कोणी जवळचे नातेवाईक होते किंवा जवळच्या कोणा व्यक्तीला काही समस्या होत्या आणि त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या समस्या दूर झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या मनामध्ये असलेली शक्ती अशा पद्धतीने आपण वापरू शकतो की आपण स्वतःच्याही समस्या दूर करू शकतो किंवा इतर लोकांच्याही समस्या दूर करण्यासाठी आपण त्यांना मदत करू शकतो. अशी असंख्य उदाहरणं संपूर्ण जगभरामध्ये घडलेली आहेत. एक 75 वर्षाची महिला आहे, त्या महिलेची दृष्टी परत आले, स्मरणशक्ती परत आलेली आहे.
असे अनेक उदाहरणं सांगता येतात आणि आतापर्यंत संपूर्ण जगभरामध्ये अशा अनेक असंख्य घटना घडलेल्या आहेत, पॅरालिसिस ठीक झालेल्या आहेत. आणि ही जी काय आपण सगळी उदाहरणं बघतोय, तर ते लोक उपचार घेत होते किंवा सातत्याने त्यांचे उपचार सुरू होते, परंतु फक्त उपचारांच्या माध्यमातून किंवा उपचारासाठी लागणारे पैसे जमा करण्याच्या माध्यमातून त्यांच्या समस्या ह्या पूर्णपणे ठीक होण्यासारख्या नव्हत्या. आणि आताच्या काळात सुद्धा अशा बऱ्याचशा समस्या आहेत अनेक लोकांना की त्या फक्त उपचारांच्या माध्यमातून किंवा फक्त पैसा जमवून त्या समस्या ठीक होण्यासारख्या नाहीत. इथे काही उदाहरणं आपण मुद्दामून दाखवत आहोत. 70 वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी मनावरती घेतलं आणि त्याला डोक्यावरती केस आलेले आहेत, दाट केस आलेले आहेत. अशी असंख्य उदाहरणं आपल्याला माहीत करून घेता येतात. तर कळत नकळतपणे ह्या लोकांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती बदलली आहे, त्यांचा परिणाम जो वेगळा होऊ शकत होता तो त्यांना पाहिजे तसा त्यांनी मिळवलेला आहे. आणि कुठल्याही व्यक्तीला आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळवणं किंवा पाहिजे तो परिणाम मिळवणं पॉसिबल आहे कुठल्याही परिस्थितीमधून. फक्त त्यासाठी आपण आपल्या मनातला जो विश्वास असतो की आपल्या समस्या दूर होऊ शकत नाहीत, तो विश्वास बदलून आपल्या समस्या दूर होऊ शकतात, आपल्याला पाहिजे त्या परिणाम मिळू शकतात, असा विश्वास आपण निर्माण करणं गरजेचं आहे. आणि तो विश्वास मनामध्ये ठेवूनच आपण कृती करणं गरजेचं आहे. जगप्रसिद्ध लेखक नेपोलियन हिल यांनी म्हटलेलं आहे, whatever your mind can conceive and believe it can achieve. म्हणजे तुमचं मन जी काही कल्पना करू शकतो आणि त्यावर विश्वास ठेवू शकतो ते साध्य करू शकतो. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी पण तेच म्हटलेलं आहे की जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जातं. म्हणजे आपल्याला पाहिजे ते मिळवण्याची क्षमता आपल्या आतमध्ये आहे. स्वामी विवेकानंद यांनी पण तेच म्हटलेलं आहे. फक्त आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या स्वतःला काही आरोग्याच्या समस्या असतील किंवा इतर कोणाला काही आरोग्याच्या समस्या असतील फॅमिलीमध्ये, तर त्यासाठी आपण आपल्या उपचाराव्यतिरिक्त काही अन्य गोष्टी किंवा आवश्यक गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये आपण आपल्या मनाची शक्तीचा वापर केला पाहिजे आणि त्याच्यावरतीच आधारित एक मार्गदर्शन प्रोग्राम आम्ही घेऊन येत आहोत. 21 दिवसीय आरोग्य पुनर्प्राप्ती कार्यक्रम, 21 days health regain program. तर हा एक कंप्लीट health guidance programme असणार आहे की आणि त्या प्रोग्राम सोबतच आपल्याला कमीत कमी आमचं 3 महिन्यापर्यंत वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा असणार आहे की 100% आरोग्य पुनर्प्राप्तीसाठी, म्हणजे 100% आरोग्य परत मिळवण्यासाठी आपल्याला सर्वांना यथायोग्य यथाशक्ती मार्गदर्शन करणं, तसंच प्रत्यक्ष मदत करणे.
तर या आरोग्य मार्गदर्शन प्रोग्राममध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं हे आपण जाणून घेऊया. मुख्य म्हणजे ज्या व्यक्तीला कोणतीही आरोग्याची समस्या आहे, आजार आहे, अशी समस्या असलेला व्यक्ती स्वतः सहभागी होऊ शकतो. परंतु काही कारणामुळे जर एखादा व्यक्तीला शक्य नसेल, म्हणजे त्याला एखाद्या व्यक्तीचं वय जास्त असेल, कारण आपला ऑनलाईन गायडन्स आहे, किंवा एखाद्या व्यक्तीला काही समस्या जास्त असतील, किंवा एखादा व्यक्ती लहान मुलं असतील, किंवा असं काही व्यक्ती असेल की ज्याला काही कारणामुळं गायडन्स घेणं शक्यच नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचा जवळचा कोणी व्यक्ती किंवा नातेवाईक सहभागी होऊ शकतो. याचं कारण म्हणजे काय की आम्ही जे काय मार्गदर्शन करणार आहोत त्याच्या माध्यमातून ज्या व्यक्तीला समस्या आहेत त्याच्या जवळपास राहणारा जरी कोणी व्यक्ती असेल तर त्याला नक्की काय करायचं हे जरी माहीत झालं तरी सुद्धा तो त्याला मदत करू शकतो. बरेचदा काय होतं की एखाद्या व्यक्तीला आरोग्याच्या ज्या काही समस्या असतात त्याच्यामध्ये त्याच्या जवळच्या लोकांना किंवा कुटुंबातल्या लोकांना नक्की आपण काय करायचं किंवा त्या व्यक्तीला कशा पद्धतीने मोटिवेट करायचं, कशा पद्धतीने त्यांच्याकडून योग्य त्या गोष्टी करून घ्यायच्या किंवा आवश्यक त्या गोष्टी करून घ्यायच्या, ह्या गोष्टी माहीतच नसतात. तर त्या दृष्टिकोनातून हा 21 days health regain program, 21 दिवसीय आरोग्य पुनर्प्राप्ती कार्यक्रम आपल्याला अत्यंत फायद्याचा राहणार आहे. याच्यामध्ये 3 महिने हा मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. तर त्याच्यामध्ये 21 लाईव्ह सेशन्स असणार आहेत, त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा असणार आहे. म्हणजे जसं आपल्याला जमेल लाईव्ह किंवा रेकॉर्डिंग तर ते आपण बघू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये फायदा सारखाच आहे. त्यासोबत ग्रुप प्रश्नोत्तर सत्र असणार आहे. महत्वाचं म्हणजे आपल्याला कमीत कमी 3 महिन्यापर्यंत वैयक्तिक मार्गदर्शन उपलब्ध असणार आहे. आणि या ऑनलाईन प्रोग्रामच्या जो आरोग्य मार्गदर्शन प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सहभागी होण्यामुळं आपल्याला कुठल्या प्रकारे जबरदस्त फायदे होऊ शकतात, तर आपला स्वतःचा किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा किंवा मुलाचा कोणत्याही प्रकारचा शारीरिक आजार, मानसिक आजार किंवा आरोग्य समस्या संपूर्णपणे ठीक कशा कराव्यात या संदर्भात प्रत्यक्ष सत्य घटनांच्या आधारे आपल्याला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. हा अत्यंत जबरदस्त आपल्याला बेनिफिट होणार आहे, कारण सध्याच्या काळामध्ये आपल्या स्वतःला काय आरोग्याच्या समस्या असतील किंवा कुटुंबामध्ये कोणाला काय आरोग्याच्या समस्या असतील त्या फक्त आणि फक्त जर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळालं तर दूर होऊ शकतात, किंवा एक तर आपल्या स्वतःला जर समजलं की नक्की काय करायचं तरच दूर होऊ शकतात.
तसंच कोणत्याही प्रकारच्या उपचारादरम्यान तसंच संपूर्ण जीवनभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपले लाखो करोड रुपये कसे वाचवावेत या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. सध्याच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर अनेक लोकांचा जास्तीत जास्त पैसा हा हॉस्पिटलसाठी जात आहे, दवाखान्यासाठी जात आहे, उपचारासाठी जात आहे. त्याच्यामध्ये जर आपल्याला अनेक गोष्टी लक्षात आल्या तर आपले संपूर्ण जीवनभरात अनेक हजारो लाखो रुपये वाचू शकतात, करोडो रुपये सुद्धा वाचू शकतात. तसंच या गायडन्स प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला इतरही बरेचसे फायदे होणार आहेत, कारण आपल्याला मनाची शक्ती कशी वापरायची हे माहीत पडणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला जीवनात हव्या असलेल्या इतर कोणत्याही गोष्टी परिणाम निश्चितपणे कसे मिळवायचं याचाही आपल्याला मार्गदर्शन प्रत्यक्ष उदाहरणासहित उपलब्ध होणार आहे. तसंच इतर आपण प्रत्येक बाबतीमध्ये आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होईल अशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळणार आहेत. आणि हे मार्गदर्शन आपल्याला कमीत कमी 3 महिने उपलब्ध असणार आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याकडून योग्य त्या गोष्टी होण्यासाठी सातत्याने आम्ही आपल्यासोबत असणार आहोत. तर आपण जे काही 21 सेशन होणार आहेत, 21 प्रोग्राम होणार आहेत, ते झूम लाईव्ह मीटिंगवरती असणार आहेत. त्याच्यानंतर रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध असणार आहे. आणि या प्रोग्रामची नवीन बॅच 4 ऑगस्ट 2025 पासून सुरू होत आहे. दर महिन्यामध्ये नवीन बॅच आपली सुरू होत असते. त्यामुळं या अत्यंत शक्तिशाली आणि फायदेशीर आरोग्य मार्गदर्शन प्रोग्राम करता अधिक माहिती घेऊन आपल्याला आपला प्रवेश घ्यायचा असेल आपल्यासाठी किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणाला लहान मुलांना किंवा इतर कुठल्याही व्यक्तीला जर काही आरोग्याची समस्या असेल तर आपण या मार्गदर्शन प्रोग्रामबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. आपल्याला कुठलेही प्रश्न असतील ते आपण विचारू शकता किंवा आपल्याला ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील त्याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करू शकता. त्यासाठी आपण आम्हाला आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे तर त्या नंबरवरती आपण आम्हाला कॉल करू शकता, संपर्क करू शकता. आणि महत्वाचं म्हणजे काय की आपल्याला ज्या काही जीवनामध्ये समस्या असतात कोणत्याही प्रकारच्या, आरोग्याच्या असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, तर त्याच्यामध्ये आपण योग्य त्या उपाययोजना करतच असतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती, जसं आपण म्हटलं सुरुवातीला, कुठलाही व्यक्ती त्या त्या समस्या ज्या असतात किंवा स्वतःला असतात किंवा घरामध्ये कोणाला काही समस्या असतात त्याच्यामध्ये तो आवश्यक त्या गोष्टी किंवा उपाययोजना करत असतो किंवा काही ना काहीतरी प्रयत्न करतच असतो. परंतु एकतर आपल्याला स्वतःला समजणं गरजेचं आहे की आपण नक्की काय केलं पाहिजे, किंवा मग आपण आमच्यासारखे जे काही लोक आहेत त्यांचं जर आपण मार्गदर्शन घेतलं तर आपल्याला नक्कीच आपल्या सर्व प्रकारच्या समस्यातून किंवा आरोग्याच्या समस्यातून त्या दूर होण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे.
तर त्यासाठी आपण आम्हाला लवकरात लवकर लवकर संपर्क करायचा आहे आणि आपण या गायडन्स प्रोग्रामसाठी आपला सहभाग नोंदवू शकतो. तर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण इतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. धन्यवाद.